ستنیسا <سؤال> دو مہاراج آدمی با بات مہاراج آتے تر مہاراج وغیرہ आजीने दुतर करके आमचे पणन दवे सर असतात आमचे या बगाचे खूप असतात राजनीति असतात त्यामुळे असतात दुसरे आता अनुभव करके सर्वे मार्क याप्रमाणे और थोरा सर असतात त्या उपरांत आमचे

ते आमचे लढव असतात आणि सगळे मार्ग सकाळी नाव घेणार असा बाकी सगळे सत्कार मंत्री आहेत स्वतंत्र सैनिक आहेत आणि जमीन असे भाव मिळतो थोडासा अध्यक्ष त्यांचे व्यवस्थित हा विचार मांडले माहिती दिली

मिटींग आसा की आमची फाल्यां पक्षाची मिटींग असा त्याच्या पूर्व तयारीटींगली येतलो आणि जे विजीट करून शुभेच्छा दिन वी विनंती केली की मात्र आनी आमचे आणि साहेब आसात ते बरे वक्ते आसात बरे धनगर समाजा खातीर बरे नेतृत्व करतात बरे कार्य जर असा त्यांना ऐकतलेच

आणि दुसरे आमचे आहे सागर महाराज असा ते गेले अनेक वर्षामध्ये चांगले होते ते महाराज मित्र म्हणून पाहिलाय ना तर पहिली खूप असं तर त्यांचा आशीर्वाद लावला आहे म्हणजे साहेब एक बरेच सहाय्य येऊपात आणि तुम्ही आज सुंदर असे कार्यक्रम जे केले असतात जे चारापासून अगत ते चालू केले चारा स्टार्ट केले जर मी जो फोन केला आपल्या सातारचं येतो मागले जर मागेल पण चारानंतर अनेक विविध कार्यक्रम झाले सांस्कृतिक कार्यक्रम झाले त्याच्या उपरा हाताने पहिले असतात तर स्कॉलर भुरगे असतात त्यांना हे केले असतात आणि सत्कार काही सिनियर लोक स्वतः सैनिक असलेले बाकीचे लोक असलेले ज्यांनी बरी कामगिरी केली असा उल्लेखनीय कामगिरी कामगिरी केली असा यांचं बहुमान घेऊन काढलो एक बरी जमीन मोजलं असा तर तुम्ही कार्यक्रम करता असताना कधीच तुटी सोडली ना काहीच काही सोडली ना ज्या किती कल्पा जाईल तिथल्या कल्पाचा प्रयत्न केला होता म्हणजे मी व्यवस्थित कार्यक्रम खूप जास्त कार्यक्रम करता आणि एक नीट निसर्ग करत असता तुम्ही ज्या पद्धतीने आगणे आणि प्रॅनिंग केलेली असा एक खरेखरच एक बरो कार्यक्रम हल्लो असा बऱ्याच भोव माझे वक्ती खूप असतात पण हा एकच सांगतालो की जबाबदारी ती आणि सगळे आमच्या गोयचे बार तालुक्याचे जे धंदे बांधव असतात ते आज झालं असा की आमचे अन्याय जो झाला असा तो दूर केला जातो का म्हणून आमची जास्ती म्हणजे आमकां न्याय केला मेळलं का म्हणून त्याच्यामुळे डोक्यात सांगतो रात्री जेव्हा कसली कार्यक्रम ते असे उल्लेख केला आणि त्यांना जे हा सगळ्यांना कमिटी सांगले फ वर्धापन दिसा सकाळी आम्ही सगळे हा असे आणि ते उल्लेख जरी आमची स्वस्ता वेगवेगळी उन्नती मंडळ आणि समाज दोन रजिस्टर जरी सुद्धा आमची युनिटी युनिटी एक संघ असा आम्ही आता अध्यक्षांना दोन धागे निर्णय आमच्यामध्ये केुखली ना रेजिस्ट्रेशन व्हाई जेव्हा धंदा समाजाचे गोष्टी असं पिंडी आणि त्यांनी के रेजिस्ट्रेशन केले उन्नती के म्हणजे नंतर केलं पण जे सुद्धा आहे दोन्ही संस्था एक संघ असतात केनात आमची दुखली ना के मतभेद ना खचो धंदर बांधव तो मागे वयस्क बुजुर्ग असो सिनियर असो किंवा आताचे नवी पिढी असो त्यांना आम्ही एकमेकांचे स्टेटमेंट काढलो की एकमेकांची तुमची ही वाट आमची ही वाट असे ना आम्ही सदीच एक संघ राहले असो आणि एक संघ राहले काळाने आणि धनगर समाज जरी आम्ही थोडे असले जरी आम्ही काही हजार तुकडे काही हजार तुकडीच्या आणि एक तिसे हजार जरी आम्ही मतदार जरी असले जागा सुद्धा आमची इथे युनिटी असा आणि युनिटी असले काळात आम्ही बाकीचे पैसा आम्ही बाकी समाजाचे इलेक्शन पळयात तुम्ही त्याच्याबद्दल खूप जाईल असा पण आज आमच्या एक मताने एक एकवटा घटाची आमची दंगल समाज समाजकार्य करतात एक बरे दिसतं आज नवीन पिढी आमची खूप भरगी एका भगी असतात शिकले भगे असतात तेच करीत पण आम्हाला एक दुःख असा खंत असा की ज्या भरग्या हक्कचे जे मेळपास अजून त्या अजून त्या वंचित असतात उल्लेख केला दोन हजार सत्तावीस सत्तावीस पहिली खनुसूचित जमाती समाज करून घेऊ आणिच नाही सांगतो कुठल्याच परिस्थितीमध्ये दोन हजार सत्तावीसा दोन हजार सत्तावीस इलेक्शन आले आणि त्याच्याबरोबर कुठल्याच परिस्थिती

जे आम्ही दोन हजार तिनात ध फाटी दवरून आमकां तीन आमकां स्टेटस मेळ उरले फाटी गेले एकवीस वर्ष फॉलोअप करतात आणि एकवीस वर्षा प्रत्येक आवाज चार आवाज केले आमी वेगवेगळे आवाज केले त्याला खबर आसा प्रत्येक फाटी किती कितली तुटी आमकां परत धाडप झाले काय उरली ना जे जे क्वेरीजे तुटी आजपर्यंत काढलेलो असा त्याचे सगळ्यांचे निवडणुक केलेले असा आज टोटल मार्ग मोकळ असा आज म्हणप शकला कि धन्य तुम्ही फीट असा काय ना म्हणू शकला ज्यो क्वेरीजी काढलेली आणि जेव्हा सांगता भग असा जे डेप्युटी सी एम असताना जेव्हा दोन हजार बावीस जेव्हा आरजीआयच्या ऑफिसात एचआक होम मिनिस्टर मेळले उपरांत होम मिनिस्टरांनी आरजीआय कापून घेतलो आणि त्यांनी म्हणले की गोक खंच्या जीव दिवप किती ते घेऊन मी बस जे आरजीआयच्या ऑफिस मिटींग चेन्न कर आणि आरजीआय आणि त्यांचे एक्सपर्ट चार लोक जे रिसर्च करता ते स्टुडनिंग करता आमचा चीफ सेक्रेटरी आणि आमचे चार लोक आमचे चार लोक त्यांचे चार लोक आहे तयार केले मिटिंग आणि त्या मिटिंग आम्ही एकच चांगलं विचारलंय तुम्ही जे जे तिथे सांगणार ते आम्ही दिला आता तू परत सांगता तुमचं आणि जे तिथे जाईल तिथे आमचं जे जे काही जो पण तुम्ही समाधान जाईल तो पण तुम्ही आम्हाला दिला का तुम्ही किती जाईल ते सांगा तुम्ही ओळी आवताना

सांगा तुम्हाला जर दिवू शकले ना तर दिनाकात तुम्ही प्रश्न आहात तुम्हाला सांगा आणि अशी पद्धतीची मिटींग झाली दिसून आणि त्या उपस्थित खूपशे भाषाभास झाली जे किती मागले त्या प्रमाणात घेऊन केलं